नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्रो, आपण काही व्हिडिओ हे मतमोजणीची प्रक्रिया आणि कार्यपद्धती यावरती बनवलेले आहेत आणि त्याच सिरीजमधला हा पुढचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की व्हीव्हीपॅटच्या ज्या स्लिप्स आहेत त्यांची अनिवार्य मतमोजणी कशी असते आणि कशा पद्धतीने त्या व्हीव्हीपॅटची निवड केली जाते, एका विधानसभा क्षेत्रामध्ये किती व्हीव्हीपॅट निवडल्या जातात. मित्रो, माझी नियुक्ती ही काउंटिंग सुपरवायझर म्हणून पंधरा हिंगोली लोकसभा क्षेत्रामध्ये झालेली आहे. येत्या चार जून रोजी हा रिझल्ट जो आहे तो मतमोजणीचा लागणार आहे किंवा मतमोजणी होणार आहे, त्या अनुषंगाने आपण हे व्हिडिओज बनवत आहोत. तर आपण याच्यामध्ये पाहूया की कशा पद्धतीने या व्हीव्हीपॅटच्या स्लिपची मोजणी होत असती. तर अनिवार्य मतमोजणी या ठिकाणी असते आणि यामध्ये काय होतं, प्रति विधानसभा पाच मतदान केंद्रावरची जी व्हीव्हीपॅट्स आहेत त्याची त्या ठिकाणी मतमोजणी होती, म्हणजे पाच त्या ठिकाणी व्हीव्हीपॅट निवडल्या जातात. ई व्ही एम मतमोजणी राऊंड संपल्यानंतर या ठिकाणी ही जी व्हीव्हीपॅटची मोजणी आहे ती सुरू होती, म्हणजे सगळे राऊंड झाल्यानंतर शेवटी आपल्याला या ज्या स्लिप्स आहेत त्या मोजाव्या लागतात. मग ह्या कशा पद्धतीने निवडल्या जातात, तर ड्रॉ या ठिकाणी केला जातो आणि तो ड्रॉ करताना सगळे उमेदवार, निवडणूक प्रतिनिधी, मतमोजणी प्रतिनिधी यांना त्यावर लेखी सूचना त्या ठिकाणी द्यावी लागते व त्याची नोंद जी आहे ती या ठिकाणी ॲनेक्झर चारमध्ये करावी लागते. त्यानंतर ही ड्रॉची जी संपूर्ण प्रक्रिया आहे ती प्रक्रिया कॅमेऱ्यामध्ये त्या ठिकाणी चित्रित करण्यात येते किंवा ते अनिवार्य त्या ठिकाणी असतं. त्यानंतर ह्या ज्या व्हीव्हीपॅटच्या स्लिप्स आहेत त्या काय केल्या जातात, हे जे प्लॅस्टिकचं पिजन बॉक्स त्या ठिकाणी तयार केले जातात किंवा होल केले जातात आणि त्याचा वापर करून ही मोजणी ते केली जाते. आणि ॲनेक्झर तीन आणि ॲनेक्झर एकोणतीसमध्ये काय करावं लागतं आपल्याला, त्याची नोंद या ठिकाणी घ्यावी लागते. त्यानंतर रँडमली हे जे मतमोजणीसाठी व्हीव्हीपॅट निवडलेले असतात त्याचं त्या ठिकाणी काय करावं लागतं, तर मतदान केंद्रावर जर दोन व्हीव्हीपॅट असतील, जेव्हा हा ड्रॉ होतो आणि एखादं मतदान केंद्र त्या ड्रॉमध्ये निघतं आणि त्या मतदान केंद्रावरती व्हीव्हीपॅट बदललेलं असतं, म्हणजे तिथं दोन व्हीव्हीपॅट त्या ठिकाणी झालेली असतात. तर अशा वेळी या दोनही व्हीव्हीपॅटच्या स्लिपची मतमोजणी त्या ठिकाणी करावी लागते आणि त्यासाठी काय करावं लागतं आपल्याला, त्या पद्धतीचं जे ॲनेक्झर आहे ते या ठिकाणी भरावे लागतात वेगवेगळ्या प्रकारचे आणि प्रत्येक दोन व्हीव्हीपॅटसाठी प्रत्येकासाठी ते वेगळं ॲनेक्झर त्या ठिकाणी आपल्याला भरावं लागतं. त्यानंतर ही जी स्लिपची मोजणी आहे ती करत असताना काय करावं लागतं, व्हीव्हीपॅटमधून निघालेल्या पहिल्या ज्या सात चिठ्ठ्या असतात, बघा आपण मशीन ऑन केली की काय होतं, सेल्फ टेस्ट त्या ठिकाणी ती मशीनचं होत असतं, चेकिंग होत असते आणि त्याच्यामध्ये सात चिठ्ठ्या पडतात. तर या सात चिठ्ठ्या आपल्याला त्याच्यामध्ये मोजायच्या नाहीत, त्या बाजूला त्या ठिकाणी ठेवायच्या आहेत, ही काळजी आपल्याला घेणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो याच्यामध्ये बघा, सदर व्हीव्हीपॅट स्लिप मोजणीचा रिपोर्ट त्या मतदान केंद्रावरील ई व्ही एम मशीनद्वारे मोजलेल्या मतांच्या म्हणजेच सतरा सी पार्ट दोनच्या रिपोर्टसोबत जोडण्यात त्या ठिकाणी येत असतो किंवा तो जोडावा लागतो. जर या दोन्हीमध्ये तफावत असेल, म्हणजे सी यूवर जे आपण मतदान मोजलेलं आहे हे किंवा हे आपण जो सतरा सी पार्ट दोन भरलेला आहे हा, याच्यामध्ये जर तफावत असेल तर आपल्याला व्ही व्ही पॅटच्या ज्या स्लिप आहेत त्याच आपल्याला ऑथेंटिक त्या ठिकाणी मानण्यात येतात किंवा त्याच आपल्याला गृहीत धराव्या लागतात. त्यानंतर याच्यामध्ये बघा, स्लिपची मतमोजणी प्रक्रिया संपल्यानंतर सर्व स्लिप त्याच काय करावं लागतं आपल्याला व्ही व्ही पॅटच्या ड्रॉप बॉक्समध्ये टाकून ते व्ही व्ही पॅटचा ड्रॉप बॉक्स जो आहे त्याला सील त्या ठिकाणी करण्यात येतं. आणि त्यानंतर हे जे पॉवर पॅक त्याच्यामध्ये आहे किंवा पेपर रोल आहे हे न काढता हे सील केलेलं तसंच जे व्ही व्ही पॅट आहे त्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात येतात किंवा त्यांना स्ट्रॉंग रूममध्ये त्या ठिकाणी पाठवण्यात येतं. तर अशा पद्धतीनं या व्ही व्ही पॅटच्या ज्या स्लिप्स आहेत किंवा व्ही व्ही पॅटच्या ज्या त्याच्यामधल्या चिठ्ठ्या आहेत त्यांची मोजणी केल्या जाते. तर ही मोजणी अनिवार्य आहे. पाच एका विधानसभा क्षेत्रामधून पाच व्ही व्ही पॅट निवडल्या जातात ड्रॉ करून आणि त्यांची मोजणी त्या ठिकाणी केली जाते. तर मला वाटतं ही माहिती तुमच्या लक्षात आली असेल. काही याच्यामध्ये समस्या असेल, प्रॉब्लेम असेल तर खाली तुम्ही कॉमेंट करू शकता, त्याचा आपण उत्तर नक्कीच शोधूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.